नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आपल्यासाठी एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि झेडपी शाळावर डिसेंबर अखेर कंत्राटी शिक्षक भरती. तर मित्रांनो, नेमकी बातमी काय आहे तर याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला नेमकं कळणार आहे की झेडपी शाळेवरील कंत्राटी शिक्षक भरती कधी होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, अनेक D.Ed B.Ed धारक रोजच कॉमेंट्स करून विचारत आहे की आमच्या जिल्ह्याची ऍड कधी येणार आहे, कधी भरती होणार आहे किंवा ही भरती होणार आहे किंवा नाही, तर अशा प्रकारचे अनेक प्रश्न विचारत आहे. आणि त्याच अनुषंगाने आपण ओव्हर महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाचे वृत्तपत्र आहे तर त्याचा रोजच फॉलोअप घेत आहे, वेगवेगळ्या वेबसाईटचा पण फॉलोअप घेत आहे आणि त्यानुसार आपल्यासाठी जी काही अपडेट माहिती आहे की कंत्राटी शिक्षक भरती नेमकी कधी होणार आहे तर त्याची माहिती आपण देत असतो. परंतु या मधल्या काळामध्ये काय झालेलं आहे मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुका असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये 15 ऑक्टोबर पासून ते 27 नोव्हेंबर पर्यंत आचारसंहिता होती, त्यामुळे कंत्राटी शिक्षक भरतीवर बंदी आलेली होती. त्यामुळे कोणत्याही जिल्हा परिषदेने आपले नोटिफिकेशन काढलेले नाही, भरती प्रक्रिया पूर्णपणे थांबवून दिलेली होती. आता मात्र आचारसंहिता संपलेली आहे, महायुतीचं सरकार पुन्हा सत्तेत आलेलं आहे आणि त्यांनीच कंत्राटी शिक्षक भरती संदर्भातला GR पण काढलेला होता. त्यामुळे आता उद्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस शपथ घेणार आहे, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री पण निश्चित होणार आहे आणि काही मंत्री सुद्धा या ठिकाणी शपथ घेणार आहे. आणि हे झाल्यानंतर मित्रांनो, या भरती प्रक्रियेला एक वेग येणार आहे आणि तात्काळ भरतीची प्रक्रिया सुरू होणार आहे. तर मित्रांनो, आता नेमकं बघूया आपण की ही जी बातमी आपण बघणार आहोत तर ती बातमी कुठली आहे आणि कंत्राटी शिक्षक भरती संदर्भात या बातमीमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे ते बघूया आपण. तर बघा मित्रांनो, बातमी सोलापूरची आहे. शालेय शिक्षण विभागाच्या निर्णयानुसार 10 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये आता D.Ed किंवा B.Ed पूर्ण केलेल्या तरुण तरुणींना कंत्राटी शिक्षक म्हणून नेमले जाणार आहे. तर आपल्याला माहित आहे 29 सप्टेंबरचा जो काही GR होता तर त्या GR नुसार 10 किंवा 10 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये कंत्राटी शिक्षक म्हणून D.Ed B.Ed धारक जे काही तरुण आहेत तर त्यांची नेमणूक केली जाणार आहे.
तर मित्रांनो, सोलापूर जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षक विभागाने नियुक्तीच्या मान्यतेसाठी सामान्य प्रशासन विभागाकडे फाईल पाठवली आहे. जिल्हा परिषदेच्या 53 शाळांमध्ये कंत्राटी शिक्षक नेमले जाणार असून त्यासाठी प्राथमिक शिक्षण अधिकाऱ्याकडेच उमेदवाराला अर्ज करावा लागणार आहे. तर मित्रांनो, सोलापूर जिल्हा परिषदेसाठी नोटिफिकेशन आलेलं आहे आणि त्यानुसार आता सोलापूर जिल्हा परिषदेच्या एकूण 53 शाळांमध्ये कंत्राटी शिक्षक भरती होणार आहे आणि यासाठी जे काही उमेदवार आहे तर त्या उमेदवारांना शिक्षण अधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद सोलापूर यांच्याकडे अर्ज करावा लागणार आहे. आणि मित्रांनो, पुढे बघा काय म्हटलेलं आहे की 10 पेक्षा कमी पटाच्या शाळांमधील कार्यरत शिक्षकांची नेमणूक आता जिल्हा परिषदेच्या दुसऱ्या शाळेमध्ये, ज्या शाळांमध्ये पटसंख्या अधिक आहे पण शिक्षक कमी असलेल्या ठिकाणी केली जाणार आहे. समग्र शिक्षा अभियानातून या कंत्राटी शिक्षकांचे मानधन दिले जाणार आहे. तर बघा या ठिकाणी की 10 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमधील जे काही रेग्युलर शिक्षक होते त्यांची जिल्हा परिषदेच्या ज्या काही इतर शाळा आहे तर त्या शाळेमध्ये ट्रान्सफर केली जाणार आहे. आणि या शाळेमध्ये म्हणजे ज्या शाळेंची संख्या 10 किंवा 10 पेक्षा कमी पटसंख्या आहे तर त्या शाळेवर D.Ed B.Ed धारकांची कंत्राटी शिक्षक म्हणून नेमणूक केली जाणार आहे. आणि मित्रांनो, समग्र शिक्षा अभियानातून या कंत्राटी शिक्षकांचे मानधन दिले जाणार आहे किंवा पगार दिले जाणार आहे. आणि आपल्याला माहित आहे की GR नुसार कंत्राटी शिक्षकांना दर महिन्याला 15,000 रुपये पगार दिला जाणार आहे. त्यानंतर कंत्राटी शिक्षक नेमण्याचा जो काही अधिकार आहे तो प्राथमिक शिक्षण अधिकाऱ्यांना असून ते जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षकांना नेमणुका देतील. एका गावातून एकापेक्षा अधिक अर्ज प्राप्त झाल्यास ज्या उमेदवाराचे शिक्षण जास्त आहे त्यांना गुणवत्तेनुसार संधी दिली जाणार आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी हे पण सांगण्यात आलेलं आहे की या भरती प्रक्रियेमध्ये स्थानिक उमेदवारांना प्राधान्य दिले जाणार आहे आणि एका गावामध्ये जर एका शिक्षकाची जागा असेल आणि त्यासाठी जर 2 उमेदवार असतील तर त्यामध्ये ज्या उमेदवारांचं क्वालिफिकेशन हाय आहे म्हणजे ज्याच्याकडे उच्च गुणवत्ता आहे तर अशा उमेदवारांचीच या ठिकाणी कंत्राटी शिक्षक म्हणून नेमणूक केली जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची बातमी ही सोलापूर जिल्हा परिषदेची होती. त्याचबरोबर महाराष्ट्रातील इतरही जिल्हा परिषदेच्या ज्या काही नोटिफिकेशन आहे किंवा जाहिराती आहे आता सुरू होणार आहे, कारण आता डिसेंबर अखेरपर्यंत सगळ्या जिल्हा परिषदेच्या ज्या काही कंत्राटी शिक्षक पदाच्या जागा आहे तर त्या भरल्या जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो चिंता करू नका, काळजी करू नका. आता इथून पुढे फक्त आपल्याला काय करायचंय, जिल्हा परिषदच्या नोटिफिकेशनकडे लक्ष द्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला हा जॉब सहजपणे उपलब्ध होऊ शकणार आहे. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.